प्रभाग क्रमांक आठ साठी कोमल नितीन गायकवाड यांची उमेदवारी जाहीर. Karanja शहरातील शिवाजीनगर भागातील रहिवासी, यवतमाळ washim Lok Sabha मतदारसंघाचे खासदार संजय देशमुख यांचे खंदे समर्थक नितीन गायकवाड यांच्या अर्धांगिनी कोमल नितीन गायकवाड यांना प्रभाग क्रमांक आठ मध्ये महाविकास आघाडीतर्फे उमेदवारी जाहीर झाल्याने प्रभागातील कार्यकर्तेमध्ये उत्साह पाहावयास मिळत आहे. सौ कोमल नितीन गायकवाड यांना राजकीय क्षेत्रातील दांडगा अनुभव असल्याने त्यांना प्रभागातील मतदात्यांनी मतदान करून निवडून दिल्यास प्रभागात विकासाची गंगा येणार, असे मत प्रभागातील नागरिकांनी व्यक्त केले आहे. सौ कोमल नितीन गायकवाड यांची महाविकास आघाडीतर्फे उमेदवारी जाहीर झाल्याने नितीन गायकवाड यांनी महाविकास आघाडीचे नेते मंडळी तसेच पदाधिकारी व कार्यकर्ते यांचे आभार व्यक्त केले आहे व प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने मतदान करून सौ कोमल नितीन गायकवाडला विजय निश्चित करणार, असे मत व्यक्त केले आहे.